कोबीची भाजी म्हटलं की घरातील लहानापासून मोठे सगळेच जण नाक मुरडतात, परंतु सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण झटपट होणारी चवीला मस्त अप्रतिम अशी कोबीची भाजी करणार आहोत. ही कोबीची भाजी तुम्ही सकाळच्या घाईगडबडीमध्ये टिफिनसाठी बनवू शकता किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी सुद्धा बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर कोबीची भाजी करण्यासाठी इथे मी तीनशे ग्रॅम कोबी अशा पद्धतीने लांबसर कापून धुवून याचं पाणी पूर्णपणे सुकवून घेतलेलं आहे. आता भाजी करण्यासाठी या कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. आपलं तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त खमंग अशी फोडणी आपल्या भाजीला बसली पाहिजे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी, अर्धा छोटा चमचा जिरे आणि बारीक कापलेल्या पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आपण याच्यामध्ये घालून घेऊया. याच्यामध्ये तुम्ही आलंसुद्धा घालू शकता, माझ्याकडे आलं नव्हतं म्हणून मी नाही घातलं, पण आलं घातल्यामुळे कोबीचा जो उग्र वास असतो ना तो कमी होतो, त्यामुळे आलं जर असेल तर अवश्य घाला. आता हा लसूण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता या भाजीमध्ये आपण दहा पंधरा कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. आणि इथे मी चार ते पाच मिरच्या अशा पद्धतीने लांबसर अशा कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही बारीक तुकडेसुद्धा करू शकता किंवा अशा पद्धतीने लांबसरसुद्धा कापू शकता. तर आता मिरची, लसूण, कढीपत्ता आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे, मिरचीचा आणि लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत. तर बघा आपल्या लसूण मिरची व्यवस्थित परतून झाली आहे. आता याच्यामध्ये एक चिमूटभर हिंग घालूया. हिंग जर सुरुवातीला घातला तर तो करपतो. एक छोटा चमचा हळद. आता हळद आणि हिंग घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्याच्यामध्ये कापून घेतलेली जी कोबी आहे ती घालून घेऊया. कोबी अशा पद्धतीने लांबसर कापली की भाजी दिसायला सुद्धा खूप मस्त अशी दिसते. तर सगळा कोबी याच्यामध्ये घालून घेतल्यानंतर आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कोबी फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि नंतर एक मिनिटभर आपल्याला या तेलामध्ये हा कोबी परतून घ्यायचा आहे. तर बघा कोबी मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली, त्याच्यानंतर एक मिनिटभर परतूनसुद्धा घेतली. तर आता या भाजीमध्ये आपण घालणार आहोत एक वाटी भिजवलेली चण्याची डाळ. एक वाटी चण्याची डाळ मी तीन ते चार तास भिजवून घेतली. बघा हाताने तोडल्यानंतर ती तुटत आहे. अशा पद्धतीने डाळ व्यवस्थित भिजवून घ्यायची आहे. चण्याची डाळ घातल्यामुळे भाजीला मस्त अशी चव येते. तर आता ही डाळ घातल्यानंतर कोबी आणि चण्याची डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. चण्याची डाळ आणि कोबी व्यवस्थित असा मिक्स करून घेतला की आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ.
अर्धा चमचा धनेपूड आणि एक छोटा चमचा गरम मसाला. तुम्हाला जर या भाजीमध्ये गरम मसाला आणि धनेपूड नसेल घालायची तर नाही घातली तरी काही हरकत नाही. गरम मसाला अगदी किंचितसर घातला आहे, एक छोटा चमचा. आता गरम मसाला मीठ वगैरे घातल्यानंतर भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली की याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर पाच मिनिटे या भाजीला वाफ काढायची आहे. भाजीमध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. चण्याची डाळ व्यवस्थित भिजलेली असल्यामुळे पाच मिनिटांमध्ये आपली भाजी शिजून तयार होते. शिवाय आपल्या कोबीलासुद्धा पाणी सुटत असते, तर त्या पाण्यामध्येच चण्याची डाळ जी आहे ती व्यवस्थित अशी शिजते. तर पाच मिनिटे मीडियम गॅसवरती ही कोबीची भाजी इथे मी शिजवून घेतली आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता आपली कोबीची भाजी खूप मस्त अशी शिजलेली आहे. कोबी शिजायला फार वेळ लागत नाही आणि शिवाय चण्याची डाळ व्यवस्थित भिजलेली असल्यामुळे ती शिजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. इथे बघा मी तुम्हाला दाखवते, चण्याची डाळसुद्धा अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. बघा हाताने दाबल्यावरती ती दबत आहे. आता अशा पद्धतीची भाजी शिजली की गॅस बंद करायचा. यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा इथे तयार आहे अगदी झटपट होणारी चविष्ट अशी कोबीची भाजी. ही कोबीची भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता, वरण भातासोबत तोंडी लावू शकता किंवा सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी झटपट ही भाजी तुम्ही बनवू शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.